नमस्कार मंडळी, मी डी जे सत्या स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. आज ब्लॉग बनवण्याचं खास कारण म्हणजे आज मी चाललो आहे गावी. आज खूप दिवसांनी गावी चाललो आहे, जवळजवळ चार महिन्यांनी गावी चाललो आहे मी. बघूयात ब्लॉगमध्ये गावी जाताना किती मजा येते. तर गावी जाता आपण इकडून रिक्षा पकडणार आहोत. पहिली रिक्षा बघूयात. गाई बघू शकताय तुम्ही, आज गावाला जाताना खूप वर खूप दिवसांनी चाललो आहे म्हणून खूप सारा खाऊ घेऊन चाललो आहे, कारण गावी खूप लहान लहान पोरं आहेत आपल्या बाजूला, त्यांना खाऊ घेऊन चाललो आहे. जवळजवळ चार महिन्यांनी गावी चाललो आहे. गावी जाण्याची उत्सुकता जरा वाढलीच आहे. पण बघू शकता तुम्ही, आज ऊन पण खूप आहे. आपण दिवा सावंतवाडीला जाणार आहोत. आपली ट्रे ट्रेन आहे पाच पन्नासची. तोपर्यंत आपण रिक्षाने आणि लोकलने पोचूच. बघूया, आज लवकर निघलो आहे घरातून, कारण दिवा सावंतवाडी म्हटलं की एकदम फुल, जागाच मिळत नाही संध्याकाळी लेट गेल्यावरती. म्हणून आज आपण पहिला नंबर लावून आज जागा पकडूयात. बघूयात जागा पकडताना किती मजा येते ती. चला let's go.
माझ्या कोकणचो रुबा भारी, कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना.
बघू शकताय तुम्ही, आता आपण फायनली घाटकोपरला पोचलो आहोत. दिव्याला आपली ट्रेन लागलेली असेल. बघू शकताय तुम्ही, आज प्रवासात आपल्याला अजून एक जर्नी पार्टनर भेटला आहे, तर आपल्यासोबत लास्टपर्यंत असणार आहे.
नंतर खूप स्ट्रगल आहे भाई, स्ट्रगल तर करायला पाहिजे आणि स्ट्रगल केल्याशिवाय काय गावी पोचत नसतो आपण. दरवेळीच आहे, दरवेळी जाताना खूप गर्दी असते आणि ते गर्दी पार करत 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 आपल्याला गावी पोचावं लागतं आणि यावेळी तसंच आहे. बघूयात आता पुढे किती गर्दी मिळते आपल्याला आणि जाऊयात लवकरात लवकर. चलो let's go. Ticket काउंटरला सुद्धा खूप गर्दी आहे, आपण तिकीट काढूयात.
ओ सरक सरक उधर.
गाईज बघू शकता तुम्ही, आपण घाटकोपरला आलोय आणि दोन चोवीसशे बदलापूर लागले. लोकलला पण खूप गर्दी आहे, तरी पण बघूयात आपल्याला वेळेवर पोचायचं आहे. तीन वाजेपर्यंत तरी पोचायचं तिकडे. मला वाटत नाही तीन वाजेपर्यंत पोचू आपण, कठीण आहे. बघूयात जितका लवकर जाता येईल तितक्या लवकर आपण जाण्याचा प्रयत्न करू. चलो let's go. बघू शकता आपण लोकल पकडलेले आहे, लोकलमध्ये पण खूप गर्दी आहे, स्टँडिंगने जावं लागतंय. आणि आपला जर्नी पार्टनर बसलेला आहे इकडे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आपण फायनली दिव्याला पोचलोय आणि आपण तिकीट काउंटरला चाललोय. तिकीट काढूयात आणि बघू शकताय तुम्ही तिकडे लागले आपली ट्रेन. जाऊयात लवकर ट्रेनमध्ये. आज गणेश जयंती म्हटल्यानंतर कालच सगळे आपले गावाला जाणारे चाकरमानी गावी गेले असतील, त्यामुळे आज गर्दी कमी आहे. तुम्ही बघू शकताय आपण आता तिकीट घेतली आहे दिवा टू रत्नागिरी आणि चाललोय आता आपण आठ नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन पकडायला. आणि काहीच तुम्ही बघू शकताय गावाला जायची उत्सुकता तर आहे, पण बॅगा पकडून कंटाळा आलाय, तो चेहऱ्यावरती कंटाळा दिसतोय.
Women.
फक्त गावाला जायचंय गावाला जायचंय म्हणून एक्सायटेड असते, पण गावाला जायचं म्हटल्यानंतर सामान पकडायला नको.
Women.
आपला जर्नी पार्टनर दिव्याला येईस तोवरच कंटाळला आहे आणि तो <laughs> बॅग कशी कॅरी करतोय बघा. नॉर्मली गर्दी दिसते गाईस ट्रेनमध्ये. बघूयात, आपल्याला लास्टचाच डबा पकडायचा आहे, कारण रत्नागिरीत उतरल्यानंतर ब्रिजला चढण्यासाठी शेवटचा डबा एकदम जवळ पडतो. खालच्या सीटा तर भरल्या आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येणारी लोकल तीन वाजून चार मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी ही लोकल आहे.
रत्नागिरी, रत्नागिरी नावातच एक फिलिंग आहे गाईज. रत्नांची खान रत्नागिरी. आणि त्या रत्नागिरीला आज मी चाललोय.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल तीन वाजून अकरा मिनिटांची कसाऱ्याला जाणारी जलद लोकल आहे.
इकडे सीट खाली आहेत,
ही लोकल डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबते.
जाऊया.
पुढे सर्व स्थानकांवर
आणि फायनली आमचा लवकर निघण्याचा स्ट्रगल कामी आलाय आणि आम्हाला ट्रेन खाली मिळाली आहे. अजून गर्दी नाही झाली तरी पण सांगू शकत नाही, अजून खूप वेळ आहे, गर्दी होऊ शकते.
आने वाली आगामी लोकल लोकल तीन बजकर
कारण दिवा म्हटलं की शेवट शेवटपर्यंत सगळी माणसं येत राहतात.
लोकल है. प्लॅटफॉर्म.
आणि आता ही खाली दिसणारी ट्रेन भरणार आहे. बघू शकताय तुम्ही, आता मी आहे दिव्याला आणि साडेतीन वाजलेले आहेत. अजून दोन तास आहेत ट्रेन सुटायला. काय करणार म्हटलं, बसून बसून खूप बोर झालो आहे तो. पूर्ण दिवा स्टेशन फिरून घेऊया. आणि आज तुम्हाला मी पूर्ण दिवा ट्रेन दाखवणार आहे आपली, जी दिवा रत्नागिरी गावाकडे जाते. खूप दिवसांनी आलो, खूप भारी वाटतंय. चला ट्रेन बघूया, let's go. बघू शकता खाली असणारी ट्रेन आता भरलेली आहे एकदम फुल, अजिबात जागा नाही. तर ट्रेन सुटायची उत्सुकता लागले. सो गाईज तुम्ही बघू शकता आपली ट्रेन सुटलेली आहे आणि फायनली आपला प्रवास सुरू झाला आहे.
अवखळशाया वाऱ्यावरी जीव जडला तुझ्यावरी. अवखळशाया वाऱ्यावरी जीव जडला तुझ्यावरी. हो गालावरी पडते खळी, हसते जेव्हा माझी परी, स्वप्नात येऊन माझ्या मनाला ती धुंद करी. गालावरी पडते खळी, हसते जेव्हा माझी परी, स्वप्नात येऊन माझ्या मनाला ती धुंद करी. तुझ्या माझ्या.
प्लीज बघू शकताय तुम्ही, आता आपण रात्रीचे दीड वाजलेले आहेत आणि आपण फायनली रत्नागिरीला पोहोचलोय. खूप थंडी आहे इकडे.
माझ्या कोकणचो रुबा भारी, कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ता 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 ता.
स्ट्रगल करून आम्ही पोहोचलो रत्नागिरीला आणि इकडे खूप थंडी लागते, खूप भारी वाटते. दीड वाजलेले आहेत बघू शकता आपली मँगो सिटी खूप छान बनवलं आहे. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा फक्त काम चालू होतं. काम पूर्ण झाल्यानंतर आज फर्स्ट टाइम आलो आहे मी. Welcome to Mango City.
Ganpati पोळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण.
Is me last time आलो तेव्हा स्टेशनचं काम चालू होतं आणि आता बघू शकता ते काम पूर्ण झालं आहे आणि खूप छान बनवलं आहे, एकदम भारी. मुंबईमध्ये पण असं स्टेशन नाही कोणतं, असं रत्नागिरी स्टेशन बनवलं आहे, एकदम भारी. काही चला आजचा ब्लॉग आपण इथे संपवतो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.